राम राम.
राम राम.
राम राम.
नमस्कार शेतकरी बांधवांनो.
नमस्कार.
नेक्सस रेव्होल्युशनमध्ये आपलं सर्व शेतकऱ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
हां.
मी नेक्सस फाउंडर आप्पासाहेब बोरसे, छत्रपती संभाजीनगर. माझे साथीदार रामदास खरात सर, झिने सर माझ्यासोबत आहे आणि या माध्यमातून या शिमला या प्लॉटसाठी नेक्सस रेव्होल्युशनची किट दिलेली आहे आणि ज्या शेतकऱ्याला त्यांनी दिलेले आपण त्यांचं नाव गाव विचारू, त्यांना काय अनुभव आला त्याबद्दल आपण त्यांना. नमस्कार.
नमस्कार.
आपलं पहिलं नाव गाव सांगा.
माझं नाव विठ्ठल ज्ञानेश्वर जमधडे. मी राहणार लोणगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
अच्छा, हा जो शिमलाचा प्लॉट आहे किती गुंठ्यामध्ये लागवड आहे याची?
या शिमला मिरचीची लागवड 10 गुंठ्यामध्ये झालेली आहे.
10 गुंठ्यामध्ये. आणि शिमला मिरचीचा जो अनुभव आहे, समजा तुमचा शिमला मिरची किती दिवसापासून लागवड करता तुम्ही?
साधारणपणे याला 3 महिने झालेले आहे. याची लागवड 25/11/2024मध्ये झालेली आहे.
3 महिन्याचा प्लॉट आहे.
हो.
पण याच्या अगोदर तुम्ही शिमला मिरची लावलेली आहे का?
नाही, या अगोदर हां,
पहिल्याच वर्ष आहे ना तुमचं?
पहिलेच वर्ष.
हीच
पहिल्याच वर्ष शिमला मिरची लागवड करायचं आणि तुमच्या प्लॉटवर बरेचसे तुमचे नातेवाईक येऊन गेलेले आहे.
हो.
हो.
त्यांना 10-10, 12-12 वर्षाचा अनुभव आहे, नेटमध्ये शिमला मिरची घेतात.
हो.
तर ते इथे येऊन गेल्याच्या नंतर हा प्लॉट बघितल्याच्या नंतर ते त्यांची प्रतिक्रिया काय आली?
त्यांची प्रतिक्रिया ही अशीच होती की याला फुटवे जास्त आहे आणि त्यांच्यापेक्षा याला माल जास्त लागलेला आहे.
अच्छा, ते अनुभवी शेतकरी आहे, ते येऊन तुमचा प्लॉट बघून गेले, बरोबर आहे?
हां. हो.
त्यांनासुद्धा हा प्लॉट बघितल्याच्या नंतर त्यांना चमत्कारिकरित्या रिझल्ट पाहायला मिळाला,
हां.
पाहायला मिळालं.
असंच ना?
हो.
तर ते काय म्हटले, आमचा प्लॉट असा आहे का तुमच्या प्लॉटसारखा आहे का?
नाही, त्यांच्यापेक्षा उत्तम दर्जाचा आहे.
नाही.
अच्छा अच्छा, त्यांच्यापेक्षाही सुपर प्लॉट तुमचा बनलेला आहे.
हां.
आणि त्यांच्या प्लॉटमध्ये व्हायरस जादा आहे, आपल्या याच्यात व्हायरस बी कमी आहे.
जवळून दाखवा जेने सर. या प्लॉटवर शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की व्हायरस वगैरे नाही आहे. माल जर बघितला तर आज असा माल बनलेला आहे. हे झाड दाखवा एकूण, ते बी धरणा, ते बी धरणा तिकडचं. हे बघा शेतकरी बांधव, असा माल लागलेला आहे. बरं, आतापर्यंत त्याचे तोडे किती झाले?
तीन.
3 तोडे झाले.
हो.
तर एका तोड्याला 10 गुंठ्यामध्ये किती माल निघाला आपला?
तर 7 क्विंटल, 6 क्विंटल
पहिल्यांदा निघाला आता 7 क्विंटल.
अच्छा
आणि एकदा 2 क्विंटल निघाला असं. पहिले स्टार्टिंगचं 2 क्विंटल.
अच्छा अच्छा, स्टार्टिंगचा 2 क्विंटल निघाला, एकदा 7 क्विंटल निघाला, एकदा 6 क्विंटल निघाला.
हो.
बरं, याला नेक्सस रिव्होल्युशनचं जे किट दिलेलं आहे तुम्हाला, किती वेळ झाला याच्यावरती?
हो.
दोनदा ड्रिचिंग झाली, दोनदा फवारले गेले.
दोन वेळेस ड्रिचिंग.
2 ते 3 वेळेस यांच्यावर ड्रिंचिंग आणि फवारणी झालेली आहे.
2 ते 3 ड्रिचिंग झाल्या आणि 2 ते 3 फवारण्या झाल्या.
हां.
बरं, हे प्रोडक्ट वापरून आपण समाधानी आहात?
हो, आम्ही समाधानी आहे.
जर तुम्हाला फोन आला तर तुम्ही त्यांना काय मार्गदर्शन करू शकता?
हां.
आणि म्हणून हे किट वापरावं तुम्ही.
म्हणजे जो आलेला अनुभव आहे तोच, कारण तुमच्या प्लॉटवर बरेचसे शेतकरी येऊन गेले, त्यांनी प्लॉट बघितला, प्लॉट एक नंबरचा प्लॉट बनलेला आहे, त्यांना अनुभव असून सुद्धा त्यांचे प्लॉट खराब झाले असं त्यांचं म्हणणं होतं,
जो आलेला अनुभव तेच वापर.
हो.
है ना? बरोबर आहे. आपला मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर 9923186532.
नाही.
चालेल सर, आपण मुलाखत दिलं त्याबद्दल आपला धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
आपण हा शिमला मिरचीचा प्लॉट बांधताय, बरोबर आहे?
हो हो.
तर आपलं गाव कोणतं?
वरखेडा फिरंगी, तालुका जाफराबाद.
तुम्ही शिमला मिरचीचं प्लॉट बांधता, बरोबर आहे?
हो हो.
तर तुम्ही जे तिकडं शिमला मिरचीचे जे प्लॉट बांधता
हां.
तर हातात धरलं तरी चालेल. तुम्ही जे शिमला मिरचीचे प्लॉट तिकडं बांधता तर त्या शिमला मिरचीच्या प्लॉटमध्ये आणि ह्या शिमला मिरचीच्या प्लॉटमध्ये तुम्हाला बदल सांगण्यासारखं काय वाटतं?
हो हो. याच्यात जास्त फुटवे दाट आहे, क्वालिटी चांगली आहे.
अच्छा, फुटव्याची संख्या जास्त आहे, फुटवा जास्त म्हणजे उत्पन्न जास्त.
जास्त आहे.
तर ते जे प्लॉट तुम्ही रासायनिकवर जे बघितले, याला बी आपण 50% रासायनिक दिलेले, असं नाही का 100% नेक्ससवरच आपण डेव्हलप केलेलं आहे.
हां, दिलेले. हो.
पण त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये जे तिथले जे फुटवे पाहता, इथं फुटव्याची संख्या किती पटीने तुम्हाला डबल ना जास्त आहे समजा.
जास्त आहे. हां, डबल ना जास्त.
तर याची पहिली बांधणी चालू आहे, आता याच्यानंतर किती बांधण्या होणार याच्या, जसजशी वाढ होणार तशी.
हां. याच्या अजून दोन बांधण्या होणार. जशी वाढ होणार तसं तार घेणार तशी बांधणार.
आता ही फुट समजा एक अडीच ते अडीच फुटावर ही बांधणी, त्याच्यानंतर वरची बांधणी किती फुटावर येईल?
2.5 फुटावर बांधी त्याची. हो. 4 फुटावर.
4 फुटावर येईल आणि तिची एकदम टोकाला येईल, म्हणजे अजून 2 बांधण्या होतील.
हो. ही एकदम टोकाल 5 फुटावर दोन बांधणे होणार.
कारण एवढा फुटवा असल्याच्या नंतर माल चांगला लागतो, तर बांधणी तर करणं जरुरीच आहे.
बांधणंच माल चांगला होणार. हो हो.
चालेल साहेब, धन्यवाद.